पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता या 8 दिवसात या शेतकऱ्यांच्या व या जिल्ह्यात पीक विमा जमा होणार आहे. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला PFMS तुम्हाला इथं टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम, त्याचप्रमाणे या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा मिळणार आहे ते पाहण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आता कोणत्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाही, तर इथं ज्यांच्या बँक पासबुकला DBT link नसेल तर अशाने DBT link करून घ्यायचं आहे. 2D DBT link transaction amount आतापर्यंत जे काही ट्रान्सफर झालेलं आहे, तर इथं तीन जे काही तुम्हाला इथं रेषा दिसत असेल त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर DBT status या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या बँक पासबुकला जर DBT link नसेल तर अशाने DBT link करून घ्यायचं आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला इथे तुमची जे काही कॅटेगरी आहे, PM किसानचे पैसे चेक करायचे असेल, नमो शेतकरीचे संपूर्ण इथून तुम्ही चेक करू शकता, प्रधानमंत्री फसल विमा योजना. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथून तुम्ही नमो शेतकरीचे पैसेसुद्धा चेक करू शकता. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम अधिक जर जमा झालेली नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्ही ज्या घरबसल्या चेक करू शकता की तुमचा पीक विम्याची रक्कम कोणत्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. तर इथं तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपचं सुद्धा आता चॅट करण्यासाठी आलेलं आहे. त्यानंतर इथं टोल फ्री क्रमांक 14447, तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करूनसुद्धा तुम्ही तुमच्या भरपाईची रक्कम मिळवू शकता. तर इथून तुम्हाला लँग्वेजसुद्धा चेंज करता येणार आहे. तर इथं तुम्हाला जी काही लँग्वेज पाहिजे असेल तर ते लँग्वेज इथं सिलेक्ट करायचे, तर लँग्वेज इथून चेंज होऊन जाईल. त्यानंतर जर तुम्हाला या पीक विमा संदर्भात जर तुम्हाला काही अडचण जात असेल तर इथं तुम्हाला इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा देण्यात आलेला आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये किती पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे ते पाहण्यासाठी शेतकरी कॉर्नर म्हणजे स्वतः पीक विमा भरण्यासाठी अर्ज करा, शेतकरी कॉर्नर एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकऱ्यांचा अर्ज दिसेल तुम्हाला. पीक अर्ज दाखल करण्यासाठी आपल्या खात्यातून पुढे सुरू ठेवण्यासाठी लॉग इन करा, शेतकऱ्याकरिता लॉग इन करा, गेस्ट म्हणून गेस्ट फार्मर दिसेल. गेस्ट फार्मरवरती क्लिक केला की तुमचे जे काही डिटेल्स भरायचे तर ऑप्शन इथं येऊन जाईल. तर इथं तुम्हाला शेतकरीकरिता लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या शेतकऱ्यांचा तुम्हाला चेक करायचा आहे त्यांचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. इथं तुम्हाला कॅप्चा टाकायचा हवाला, तर त्यानंतर रिक्वेस्ट फॉर OTP ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता भरपूर जणांचे ऑप्शन येते की मोबाईल नंबर टाकल्यानंतर OTPच्या इथं घेत नाही, तर OTP तुम्हाला रिसेंड करायचं आहे. तर इथं तुम्हाला संपूर्ण डिटेल्स फिल केल्यानंतर रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करायचं आहे. जे की तुम्ही पीक विमा भरता वेळेस मोबाईल नंबर दिला होता तेच मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचे आहे. तर आपण मोबाईल नंबर इथे टाकून घेऊया. रिक्वेस्ट OTPवरती क्लिक केल्यानंतर आपला जो काही OTP आहे इथं गेलेला आहे, सेंड झालेला आहे. तर इथं टायमिंगसुद्धा कमी होत आहे. तर इथं रिसेंट OTPचं ऑप्शनसुद्धा तुम्हाला इथे दिसेल.
तर OTP आपल्याला आलेला, तर OTP आपण कॉपी आणि पेस्ट करून सबमिटवरती आपण क्लिक करणार. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो काही पीक विमा भरलेला असेल ते तुम्हाला इथं शो करेल. तर इथं आपण थोडं खाली येऊया. खाली आल्यानंतर इथं टोटल क्लेम पेड काहीच दाखवत नाही. तर यांचा जो काही पीक विमा आहे ते अप्रूव्ह झाला की नाही ते पाहण्यासाठी एकदम तुम्हाला खाली यायचं आहे. तर एकदम खाली आल्यानंतर इथं तुम्हाला अप्रूव्हल दिसत असेल, तर तुमचा जो काही विमा आहे ते अप्रूव्हल झालेला आहे. तर आता मागचा जो काही पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही ते पाहण्यासाठी तर इथून तुम्हाला खरीप किंवा रब्बी सिलेक्ट करायचा आहे. रब्बीचा जर तुम्ही इथं सिलेक्ट केला तर तुमचा क्लेम इथं तर काहीच दाखवत नाही. जर तुम्ही 2023 सिलेक्ट केला तर इथं जे काही पैसे आहेत ते जमा झालेले दिसेल. तर 22 जर सिलेक्ट केलं, 21 जर काहीच दिसत नाही. इथं जर तुम्ही 23 सिलेक्ट केलं तर यामधून तुम्ही 2018, 19, 20, 21, 22, 23चा चेक करू शकता. 23वरती क्लिक केल्यानंतर इथं टोटल अमाऊंट खरीपचा जे काही चेंज होताना तुम्हाला इथे दिसेल. तर इथं खरीप जर सिलेक्ट केला तर खरीपची अमाऊंट वेगळी दिसेल, रब्बीची जर केली तर रब्बीची अमाऊंट इथं वेगळी दिसेल. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या खात्यामध्ये याचा जो काही पीक विमा आहे ते आता आपण 2024चा क्लिक केल्यानंतर इथं जर खरीप सिलेक्ट केलं तर खाली यायचा टोटल क्लेम पेड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपला जो काही क्लेम आहे तिथं काहीच दाखवत नाही, म्हणजे याचा जो काही क्लेम आहे ते यायचा राहिलेला आहे. तर फॉर्म अप्रुव्हल झाला की नाही ते पाहण्यासाठी तुम्हाला इथं खाली यायचं आहे. तर इथं अप्रुव्हल, त्याचप्रमाणे आता जर रब्बीचं चेक करायचं असेल तर इथं तुम्हाला रब्बी सिलेक्ट करायचं आहे. रब्बीचा सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला काहीच दाखवत नाही, म्हणजे तुम्ही तुमची जी काही तक्रार आहे ती आतापर्यंत केलेली नाही व तक्रार जर केलेली नसेल तर अशाने लवकरात लवकर तक्रार तुम्हाला करून घ्यायची आहे, जेणेकरून भरपाईची रक्कम हे तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर या संदर्भात जर तुम्हाला काही अडचण जात असेल व तुम्हाला तुमच्या जर एरियामधला जर चेक करायचं असेल की कोणतीही विमा कंपनी आहे तर इथं तुम्हाला तुमचं जे काही खरीप आहे की रब्बी आहे ते सिलेक्ट करायचं आहे, इयर सिलेक्ट करायचं आहे, तुमची कोणती योजना आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना, तुमचं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. तर इथं आपलं जे काही महाराष्ट्र आहे ते आता महाराष्ट्र आपण सिलेक्ट केलेला आहे. तुमचा जो काही जिल्हा आहे शोधावरती क्लिक केल्यानंतर तिथलचा जो काही ॲड्रेस आणि कंपनीचा पत्ता आहे ते तुम्हाला इथून बघायला मिळेल. तर इथं तुम्हाला जे काही ब्रोकर डायरेक्टरीसुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल संपूर्ण डिटेल्स. व या संदर्भात जर तुमच्याकडे काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.